विधानसभा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आज प्रचार संपण्याच्या कालावधीपूर्वीच आज गाडगेनगर, हरिहरपेठ, शिवसेना वसाहत, छत्रपती शिवाजीनगर, लोकमान्यनगर, महाकालीनगर, शिवनगर, भाजी बाजार परिसरामध्ये हजारो महिलांच्या उपस्थितीत निघालेली प्रचार रॅली ही प्रतिस्पर्धी उमेदवारांना धडकी भरवणारीच होती. आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी गाडगेनगर, हरिहरपेठ, शिवसेना वसाहत, छत्रपती शिवाजीनगर, लोकमान्यनगर, महाकालीनगर, शिवनगर, भाजी बाजार या परिसरामधील महिलांनी आणि मतदारांनी गल्ली बोळामध्ये फिरत अकोलामधील पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा हे एकमेव उमेदवार आहे की जे गाडगेनगर, हरिहरपेठ, शिवसेना वसाहत, छत्रपती शिवाजीनगर, लोकमान्यनगर, महाकालीनगर, शिवनगर, भाजी बाजार या परिसरामध्ये राहणाऱ्या हिंदू लोकांच्या रक्षणासाठी आणि त्यांना विविध न्याय देण्यासाठी तसेच त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी लोकांच्या सोबतच नाही तर लोकांच्या पुढे असतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या समस्यांबाबत नेहमीच दक्ष असणारा उमेदवार हा राजेश मिश्रा आहे. त्यामुळे त्या 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश मिश्रा यांच्या प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना मोठ्या मतांनी निवडून आणण्याची हमी आज मतदारांनी घेतली आहे.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.